कर यांच्यावर कुठेही कारवाई होताना दिसत नाहीये सरकार शांत बसलेलं आहे आणि मग इथून तिथून बघत असेल तर विषयांमध्ये लक्ष विचलित करतं पण हिंमत असेल तर मग ते आबू असमी असतील किंवा कोराटकर असतील किंवा सोलापूर सोलापूरकर असतील ना अटक आज कोरटकर आणि देवेंद्र यांचे फोटो देखील समोर आलेले आहेत आज खूप चर्चेत आहेत अनेक फोटोज चर्चेत झालेले आहेत पण महत्वाची गोष्ट म्हणजे ज्यांची पोच मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यापर्यंत आहे त्यांना काय कोण अटक करणार आहे काल देखील आपण पाहिलं धनंजय मुंडे प्रकरण असेल आत्ता कोण आहे अजून आम्हाला मुख्यमंत्र्यांनी सांगणं गरजेचं आहे पण काल राजीनामा हा घेतल्यानंतर साधारणपणे प्रश्न हाच पडतो की काल जो फोटो व्हायरल झाला काल जो फोटो सगळं चार्जशीट मधून आपण माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचला हा फोटो काही मुख्यमंत्र्यांच्या हाती दुसऱ्या दिवशी गेला नसेल हे तर लगेच कळतं ना, ना। पण मग तीन महिने कशासाठी काढले कोणासाठी काढले कोणाला संरक्षण देत आहे आपण कोणाचे कोणी हात बांधून ठेवलं मुख्यमंत्र्यांचा हा एक प्रश्न उपस्थित होतो राजीनामा घोटाळे एकनाथ शिंदे जिम्मेदार सुजाता फरूक घोटाळे

समोरून जायचं ना बोलतात त्याला कोणी संरक्षण